नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. प्रत्येक आईला असं वाटत असतं की आपलं जे बाळ आहे हे गुटगुटीत असावं, गुबगुबीत असावं, बाळाचं छान हेल्दी वजन असावं, बाळ निरोगी आणि तंदुरुस्त असावं. आणि म्हणूनच तुमच्यापैकी खूप साऱ्या मम्मी लोकांच्या मला कमेंट्स मिळतात की अशा काही टिप्स द्या, अशा काही होम रेमेडीज सांगा, आयुर्वेदिक उपचार सांगा किंवा असे काही मेडिसिन सांगा की ज्यामुळे बाळाचं वजन हे छान पद्धतीने राहील, बाळाला उत्तम असं बाळसं यायला मदत होईल, शिवाय याचा कोणताही साईड इफेक्ट सुद्धा होणार नाही. तर याच रिक्वेस्टनुसार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही ट्राईड अँड टेस्टेड अशा होम रेमेडीज, काही ट्राईड अँड टेस्टेड असे मेडिसिन्स आणि टिप्स शेअर करणार आहे की ज्या मी स्वतः माझ्या बाळावरती म्हणजेच अद्वैतवरती तो जेव्हा लहान होता तर त्यावेळी सर्व अप्लाय केलेले आहेत. आणि म्हणूनच तो लहान असताना अतिशय बाळसेदार होता, ॲक्टिव्ह होता आणि विशेष म्हणजे तो कधीही आजारी पडत नव्हता. तुम्हाला सुद्धा या सर्व गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. या अगोदर चॅनलवरती आपण खूप सारे weight gaining tips, recipes, food options किंवा डाएट चार्ट शेअर केलेले आहेत, परंतु या सगळ्या गोष्टी त्याच बाळाच्या बाबतीमध्ये ॲप्लिकेबल आहेत जे बाळ 6 महिन्यापेक्षा मोठं आहे किंवा ज्या बाळाने सॉलिड सुरू केलेलं आहे, जे बाळ सॉलिड खाण्यामध्ये छान इंटरेस्टेड आहे. पण जर बाळ फक्त आईचं दूधच पित असेल किंवा बाळाला वरचा आहार घेण्यामध्ये अजिबातच इंटरेस्ट नसेल तर अशा वेळी मात्र आईसाठी बाळाचं वजन वाढवणं एक चॅलेंजिंग टास्क असतं. परंतु लक्षात घ्या, यावेळी सुद्धा किंवा जे बाळ फक्त आईचं दूध पित आहे, मग ते बाळ नवजात बाळ असू द्या, 6 महिन्याचं बाळ असू द्या किंवा 2 वर्षाचं बाळ असू द्या, अशा बाळाच्या बाबतीमध्ये पुढच्या 4 गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर बाळाचं वजन हे अगदी झपाट्याने वाढणार आहे आणि अगदी काही दिवसामध्ये बाळ हा गुबगुबीत बाळसेदार दिसणार आहे. यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला तुम्ही करत असलेलं स्तनपान. जेव्हा तुमची नवीन डिलिव्हरी होते किंवा तुम्ही स्तनपान करत असता तर त्यावेळी प्रत्येक आईला एक काळजी असते की आपलं दूध बाळाला पुरेशा प्रमाणामध्ये मिळतं आहे की नाही, किंवा बाळासाठी ते पुरेसं आहे का, पूरक आहे का, संतुलित आहे का. लक्षात घ्या, या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला खूप जास्त काळजी करण्याचं कारण नाही. आयुर्वेदामध्ये आपल्याला खूप सारे असे लॅक्टेटिंग एजंट सांगितलेले आहेत की ज्यामुळे तुम्ही अगदी काही दिवसामध्ये, काही तासामध्ये सुद्धा तुमच्या ब्रेस्ट मिल्कची जी क्वांटिटी आहे आणि क्वालिटी आहे हे इम्प्रूव्ह करू शकता. आता असे कोणते पदार्थ आहेत? यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ आहे ते म्हणजे शतावरी. बऱ्याचदा डिलिव्हरी झालेल्या आईला किंवा जे आई बाळाला स्तनपान करते आहे अशा आईला तिच्या आहारामध्ये शतावरी घेण्याचा सल्ला मिळतो, कारण शतावरीमध्ये असे काही गुणधर्म आहेत की ज्यामुळे आईच्या दुधाची क्वांटिटी तर इम्प्रूव्ह होतेच, परंतु त्याचबरोबर क्वालिटी सुद्धा वाढायला मदत होते, गुणवत्ता सुद्धा वाढायला मदत होते. आणि असं गुणवत्तापूर्ण असलेलं जे दूध आहे हे जर बाळाला मिळत असेल तर अर्थातच बाळ हा बाळसेदार दिसतो. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मेथी. डिलिव्हरी नंतर जोपर्यंत तुम्ही बाळाला स्तनपान करत आहात तोपर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या आहारामध्ये मेथी घेणं खूप गरजेचं आहे. मग तुम्ही ती मेथीची भाजी घेत असाल काही हरकत नाही, मेथी दाणे आहे मग हे भिजवलेले घ्या, लाडूच्या स्वरूपामध्ये घ्या किंवा आणखी ज्या पद्धतीने तुम्हाला मेथी तुमच्या आहारामध्ये घेता येईल त्या पद्धतीने तुम्हाला मेथी जरूर घ्यायची आहे. यासोबतच आयुर्वेदामध्ये आणखी एक महत्त्वाचा लॅक्टेटिंग एजंट सांगितलेला आहे आणि तो म्हणजे काळे जिरे. आपल्या घरामध्ये इझिली उपलब्ध होणारे जे काही काळे जिरे आहेत हे आईची दुधाची मात्रा वाढवण्यासाठी खूप जास्त फायद्याचं आहे. या काळ्या जिऱ्यामध्ये भरपूर असं आयरन आहे, कॅल्शियम आहे आणि दूध वाढवण्यासाठी जे काही पौष्टिक घटक लागणार आहेत ते सर्व घटक यामध्ये आहेत. आणि म्हणूनच काळ्या जिऱ्याचं पाणी असेल किंवा आहारामध्ये किंवा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे काळे जिरे तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. याचप्रमाणे नागरमोथा नावाचा एक आयुर्वेदिक घटक आहे की जो तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळून जाईल, तर तो सुद्धा ब्रेस्ट मिल्क सप्लाय वाढवण्यासाठी खूप फायद्याचा आहे. जर नागरमोथा तुम्ही तुमच्या आहारामध्ये जोपर्यंत बाळाला स्तनपान करत आहात तोपर्यंत घेत असाल तर बाळाची जी काही ग्रोथ आहे ही सुद्धा 10 पटीने जास्त पद्धतीने बूस्ट व्हायला मदत होते. आयुर्वेदामध्ये स्तनपान करणाऱ्या आईसाठी अजून एक खूप महत्त्वाचा असा घटक सांगितलेला आहे तो म्हणजे विदारी कंद. हा जो घटक आहे किंवा ह्या ज्या वनौषधीचं नाव आहे हे तुम्ही कदाचित पहिल्यांदाच ऐकत असाल, परंतु यामुळे सुद्धा आईच्या दुधाची क्वालिटी आणि क्वांटिटी इम्प्रूव्ह व्हायला खूप जास्त मदत होते. शिवाय आईला येणारं जे दूध आहे हे अगदी पूरक असतं, पौष्टिक असतं, बाळाची इम्युनिटी बूस्ट करणारं असतं. आता हे जे सगळे घटक सांगितले हे अगदी 500 वर्षापासून आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत, परंतु सध्याचं मॉडर्न सायन्स सुद्धा याला 100% पुष्टी देत आहे. आणि म्हणूनच तुमच्यापैकी बऱ्याच जणींना हे माहित असेल की या पदार्थामुळे आपलं ब्रेस्ट मिल्क सप्लाय किंवा दूध वाढायला हे मदत होणार आहे. परंतु प्रश्न हा राहतो की बाळाच्या जन्मानंतर जी काही वाढलेली कामं आहेत, जबाबदारी आहे किंवा जी धावपळ चालू असते तर त्यामध्ये हे सगळे पदार्थ आपल्या आहारामध्ये घेणं थोडंसं अवघड होतं. परंतु लक्षात घ्या, यावरती सुद्धा एक बेस्ट सोल्युशन माझ्याकडे आहे. उज्वला आयुर्वेदाश्रमने प्रत्येक नवीन आईची काळजी आणि गरज लक्षात घेता हे एक सिरप ज्याचं नाव आहे mamicon syrup आणि अशाच काही कॅप्सूल्स ज्याचं नाव आहे मॅमिकॉन कॅप्सूल्स या बनवलेल्या आहेत, ज्यामध्ये शतावरी, मेथी, काळे जिरे, नागरमोथा किंवा विदारी कंद हे अगदी योग्य प्रमाणामध्ये गरजेनुसार यामध्ये ऍड केलेलं आहे, तेही आयुर्वेदिक पद्धतीने. जर तुम्ही 1 मिनिटाचा वेळ काढून या गोष्टी जर घेत असाल तर तुम्हाला इतर कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही. या दोन प्रोडक्ट्समुळे तुमचे जे काही ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे किंवा त्याची क्वालिटी आहे ही इम्प्रूव्ह होणार आहे आणि ते सुद्धा अगदी एक दिवसामध्ये. फक्त एकदा तुम्ही घेऊन पहा, रिझल्ट तुम्हाला लगेच भेटणार आहे.
आता दुसरा प्रश्न हा असू शकतो की हे किती दिवस घ्यायचं, किती वेळ घ्यायचं. तर ह्या ज्या कॅप्सूल्स आहेत ह्या तुम्ही सकाळ संध्याकाळ घेऊ शकता. 2-2 कॅप्सूल्स तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे जे सिरप आहे हे सुद्धा तुम्ही 2 वेळा दिवसातून 1-1 चमचा घेऊ शकता. आता काही दिवसांनी जर तुम्हाला असं वाटलं की आता आपला ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा बऱ्यापैकी सेट झालेला आहे, बाळाला दूध पुरेसे मिळत आहे, तर त्यानंतर तुम्ही हे घेणं बंदही करू शकता. पण माझं सजेशन हे राहील की जोपर्यंत तुम्ही बाळाला स्तनपान करत आहात तर तोपर्यंत रेग्युलरली तुम्हाला आयदर घेऊ शकता किंवा दोन्हीही हे जे प्रोडक्ट्स आहेत हे तुम्हाला जरूर घ्यायचे आहेत, कारण हे फक्त बाळासाठीच नाही तर आईच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त फायद्याचे आहेत. हे जे mamicon syrup आहे किंवा या ममिकॉन कॅप्सूल्स आहेत या 100% आयुर्वेदिक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेड इन इंडिया आहेत, आपल्या भारतामध्येच हे बनलेले आहेत. हे दोन्ही प्रोडक्ट तुम्हाला अमेझॉनवरतीही उपलब्ध होणार आहेत. शिवाय उज्वला आयुर्वेदाश्रमची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्यावरून सुद्धा तुम्ही हे ऑर्डर करू शकता. या दोन्ही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा खाली असणारी जी काही पहिली कमेंट आहे तर त्यामध्ये देणार आहे, तुम्ही तिथून ते ऑर्डर करू शकता. मी सुद्धा माझ्या ब्रेस्टफीडिंग जर्नीमध्ये हे दोन्ही प्रोडक्ट वापरलेले होते, ज्याचा रिझल्ट मला अगदी बेस्ट मिळालेला आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे लहान बाळांची झोप. लक्षात घ्या, लहान बाळ जर एक शांत, गाढ आणि पुरेशी झोप घेत असेल तर त्यावेळी बाळाचं वजन हे उत्तम राहायला मदत होते, बाळाची इम्युनिटी ही बूस्ट होते, बाळ हा बाळसेदार दिसतो. कारण झोपेमध्ये मुलांचे जे काही ग्रोथ हार्मोन्स आहेत हे ऍक्टिव्ह असतात आणि जेव्हा बाळ शांत झोप घेतो तर त्यावेळी बाळाने जे काही खाल्लेलं आहे हे व्यवस्थित बाळाच्या अंगी लागतं, नव्याने भूक लागायला मदत होते, बाळ हा फ्रेश फील करतो, ऍक्टिव्ह फील करतो आणि अर्थातच या सगळ्या गोष्टी बाळाच्या वाढीसाठी आणि विकासासाठी खूप जास्त गरजेच्या आहेत. बाळाने शांत छान झोपावं यासाठी तुम्हाला बाळाला पोटभर असं दूध तर द्यायचंच आहे, बाळाचं पोट हे व्यवस्थित भरलेलं असायलाच हवं, पण त्याचबरोबर बाळाच्या रूमचं टेम्परेचर, बॉडीचं टेम्परेचर हे व्यवस्थित आहे की नाही, बाळाला खूप जास्त गरम तर होत नाही ना, खूप जास्त थंडी तर वाजत नाही ना, बाळाने सुशी तर केली नाही ना, बाळाच्या आसपासचं वातावरण शांत आहे ना, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत, ज्यामुळे बाळाला खूप जास्त काळ शांत गाढ झोप लागायला मदत होईल. त्यानंतरची जी पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बाळाच्या फिजिकल ऍक्टिव्हिटी. जे बाळ अगदी लहान आहे अशा बाळाच्या बाबतीमध्ये मालिश करणं हे खूप गरजेचं आहे. दिवसातून 2 वेळा तुम्हाला बाळाच्या पूर्ण बॉडीचं मालिश करणं हे आवश्यक आहे. तुम्ही जेव्हा बाळाला मालिश करता तर त्यावेळी बाळाच्या हाडांमध्ये मजबूती येते, बाळाचं वजन वाढायला मदत होते, बाळाला भूक छान लागते, बाळाला झोप सुद्धा छान लागायला मदत होते. आणि म्हणूनच लहान बाळांच्या बाबतीमध्ये मालिश आणि मोठ्या मुलांच्या बाबतीमध्ये त्यांच्या ज्या काही फिजिकल ऍक्टिव्हिटीज आहेत याकडे तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे. त्यानंतरची पुढची चौथी गोष्ट म्हणजे बाळाच्या बाबतीमध्ये मेंटेन केली जाणारी स्वच्छता.
लक्षात घ्या, जर तुम्ही वाढत्या वयामध्ये मुलांच्या बाबतीमध्ये एक प्रॉपर स्वच्छता मेंटेन करत नसाल तर त्यावेळी बाळाच्या इम्युनिटीवरती, रोगप्रतिकारक शक्तीवरती असा वेगळा ताण येतो. जेवढं तुम्ही बाळाच्या बाबतीमध्ये एक उत्तम हायजीन मेंटेन कराल तेवढा बाळाची जी बॉडी आहे ही छान पद्धतीने ग्रो व्हायला मदत होईल. बाळाचं वजन असेल किंवा बाळाची इम्युनिटी ही उत्तम पद्धतीने बूस्ट होईल. तर या काही 4 गोष्टी होत्या ज्या 4 गोष्टी तुम्हाला पहिल्या 2 वर्षापर्यंत लहान मुलांच्या बाबतीमध्ये जरूर फॉलो करायच्या आहेत. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.